त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ही आमची भावना आहे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, ठीक आहे, पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे, ही आमची भावना आहे. कदाचित पवारसाहेबांची भावना वेगळी असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण. आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवारसाहेब, पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीच्या महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत. काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात. तुमचं आणि अजित पवारांचं गुफ्तगू होत असेल, हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल, तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला, कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो.
त्यांनी हे म्हटलंय की ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने घेऊन जाण्याची मोठी जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी पार पाडली.
एकनाथ शिंदेंनी पार पाडली.
हे खोटं आहे. पवारसाहेबांकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवारसाहेबांकडे चुकीची माहिती आहे. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या 30 वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे. त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला. ठाण्याचा विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतं आहे, दादोजी कोंडदेव मैदान असेल, पहिलं नाट्यगृह असेल, गडकरी रंगायतन असेल, या सगळ्या बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या. आणि त्या सतीश प्रधान हे नगराध्यक्ष होते, सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते, हां, अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती. त्यांनी टेंडरबाजी केली नाही आणि त्यानंतर शिवसेनेचे अनेक महापौर झाले. एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशीर आले. पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे, ते त्यांना माहिती द्यायला जातील, आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन.
एकनाथ शिंदे हे फार उशिरा आमदार झाले, विधानसभेत आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली. ठाणे बिल्डरांच्या घशात गेलं.
सर, ज्या पद्धतीनं एक माहिती पुढे आलेली आहे की ज्याला वॉर ऑफ गॉड संबोधलं जातं आणि जो जागतिक हत्याराचा पुरवठादार आहे आणि सोबतच ज्याच्यावरती स्कॉर्पियन घोटाळ्याचा मोठा आरोप आहे, ऑगस्ट क्रांतीचा आरोप आहे, ज्याच्यावरच्या सीबीआयच्या धाडी पडलेल्या आहे, असा डॉक्टर अभिषेक वर्मा हे शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेतृत्वात शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे काय सुरू आहे?
हो, आणि हे काय सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे. काल त्यांनी सत्कार केला आहे त्यांचा, तो पण महादजी शिंदे यांच्या नावानं सत्कार केला. अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी बेल आयकन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.